नमस्कार. ब्रह्मतेज मंत्रसामर्थ्यातून स्वप्नपूर्तीकडे या संस्थेची संचालिका मी सौ आर्या जोशी अनंत या विशेष भागामध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते.
चतुर्दशी.
बऱ्याच जणांचे प्रश्न आणि गैरसमज आहेत की व्रत आणि श्री गणेश याचं काही विशेष संबंध किंवा विशेष नातं असेल, तर मला तुम्हाला सगळ्यांचं सांगायचं आहे की असं काहीही नाही आहे. ganapati व्रत हे फक्त 1.5 दिवसाचंच आहे आणि त्यानंतर आपल्या हौशेसाठी आपण 5 दिवस, 7 दिवस किंवा 10 दिवस गणेशाची स्थापना करतो. अनंत जे व्रत आहे ते आहे अनंत अर्थात श्री विष्णूचं. अनंतच्या दिवशी guruji ना बोलवून ज्यांना कोणाला अनंताचा दोरा अचानकपणे मिळतो त्यांनी हे व्रत करायचं असतं. 14 ते 16 वर्षांचं हे अनंताचं व्रत असून 1, 5 किंवा 7 फण्यांच्या दर्भाच्या नागाचं पूजन करून इच्छित मनोव्रत प्राप्तीसाठी हे व्रत केलं जातं. त्यामुळे अनंतीचा आणि श्री गणेशाच्या स्थापनेचा काहीही संबंध नसून हे व्रत श्री विष्णूचं असून त्याची उपासना करण्यासाठी तुम्ही जवळच्या guruji ंचा किंवा तुम्ही ब्रह्मतेजशी संपर्क साधू शकता. व्रत हे परस्पर सुरू करता येत नाही किंवा वाटलं म्हणून सुरू करता येत नाही. त्याच्यासाठी तुम्हाला तो अनंताचा जो दोरा असतो अर्थात श्री विष्णूची तुमच्यावरती कृपादृष्टी झाली की तुम्हाला ही उपासना करण्याची किंवा कोणीतरी तुमच्याकडनं ती करवून घेण्याची योजना होतेच. त्यामुळे जर का तुम्हाला कधी अनंताचा दोरा कुठे वाणामध्ये किंवा असा मिळाला असेल तर तुमच्याकडे अनंताचं व्रत नक्की करा. या संदर्भात अधिक माहिती हवी असेल तर तुम्ही ब्रह्मतेजशी संपर्क करू शकता. धन्यवाद.